नगर मार्गावरील शहर रेल्वे उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या खड्ड्यातून वाट काढताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्डे चुकवत मार्गक्रमण करावे लागत असल्याने या पुलावर होणाऱ्या वाहतूक कोंडीला वाहन चालकांना सामोरे जावे लागत आहे. शहाड पूल राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अखत्यारीत असून संबंधित विभागाकडून महिनाभरापूर्वी हा रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसात रस्त्यावर पुन्हा खड्ड्यांनी डोकं वर काढल्याने या कामाच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागाने या रस्त्याबाबत काही उपाययोजना करावी अशी मागणी वाहन चालकांकडून केली जात आहे.
या मार्गावरनं ब्रिजवरनं जाताना काय नेमका त्रास आहे?
हो, आठ दिवस सुद्धा झाले नाही या रोड डांबरी करून टाकून, तर कच्चं मटेरियल टाकलेलं आहे सगळं. या आठ दिवसात एकाच पावसामध्ये हे सगळं निघून गेलं. एवढे परेशानी, रोज ट्रॅफिक होते दोन्ही टाईम, सकाळ संध्याकाळ. अक्षरशः इतकी प- मानेचा त्रास होतोय, कमरेचा त्रास होतोय, एवढी अवकाळ्या चालल्या आहे रस्त्यावर. कोणी लक्ष द्यायला तयार नाही. खाली जाडं मटेरियल टाकून दिलं आणि बस, त्याच्यानंतर लक्षच दिलं नाही इकडे.
काय नेमका आता तुम्हाला त्रास होतो?
त्रास, मानेचा त्रास, कमरेचा त्रास, गाड्या गाड्या मेंटेनन्स करतायत.
अपघात पण होतो का?
हा,
अपघात वगैरे बाईक सवारांना?
अपघात तर रोज गाड्या पलटी होत आहेत, गाड्या खड्ड्यांमध्ये पडतायत.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संभाजी नारायण पाटील.
पावसामुळे जिल्ह्यात संरक्षण भिंत कोसळण्याचे सत्र सुरूच असून परशुराम घाटात पुन्हा एक संरक्षण भिंत कोसळली. घाटाखाली असणाऱ्या पेढे गावाला धोका असून ठोस उपाययोजना न केल्याचा परशुराम घाटाला मोठा फटका बसला आहे. माळेगाव सरकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवरून लक्ष्मण हाके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
अजितदादांना कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे का? हो, कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे, कारण त्या कारखान्याच्या माध्यमातून तिथला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, गोरगरिबाच्या तरुण पिढीच्या तरुणांना त्या ठिकाणी काम भेटलं पाहिजे, म्हणून अजितदादांना कारखान्यामध्ये इंटरेस्ट आहे. हाके जातीच्या नावावरती तरुणांना भडकावून तरुणांची पोटं भरता येत नाही, त्यांच्या हाताला काम देता येत नाही. कारखानदारी चालवून त्या ठिकाणी तिथल्या त्या भागातल्या तरुणाच्या हाताला काम देणे, त्यांना आर्थिक सक्षम करणे हे अजितदादाचं धोरण नेहमीच राहिलेले. तुमच्यासारखं फक्त माते भडकवून राज्यातला तरुण बेरोजगार करणे हे अजितदादाचं काम नव्हे. तुम्हाला अजितदादा नावाचा कावीळ झाला आहे, या रोगातून तात्काळ बरे व्हा, अन्यथा तुमचा इलाज मोफत करण्याची तयारी आमची आहे.
पाच महिन्यांचे थकीत वेतन द्या आणि काम सांगा. शासनाने आठ दिवसात थकीत वेतन न दिल्यास बेमुदत संप करण्याचा इशाराही आयटकच्या वतीने देण्यात आला. आशा व गटप्रवर्तक यांनी कोरोना काळात लोकांचे जीव वाचवले, परंतु त्याच आशा व गटप्रवर्तक यांच्या कुटुंबावर उपासमार हे काही बरोबर नाही. लाडकी बहीण योजना चालवणे याला आमचा विरोध नाही, परंतु काही लाडक्या बहिणींना उपाशी ठेवणं हेही देखील संयुक्त वाटत नाही. मायबाप सरकारने तात्काळ थकीत मानधन अदा करा. दरवर्षी राज्य सरकार आशा व गटप्रवर्तक यांना दोन गणवेश देत असते, परंतु या वर्षात ग्रामीण भागातील आशा व गटप्रवर्तकांना फक्त एकच गणवेश दिलेला आहे. ते नेहमीप्रमाणे दोन गणवेश देण्यात यावेत अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
अ, वर्धा जिल्हा आयटक संघटनेची आशा वर्कर आहे, सिंधी पी एस सी रेल्वे सुधा केवट. आज मी हे सांगू इच्छितो, आज पाच पाच महिने पूर्ण होऊन सहावा महिना लागलेला आहे आणि अजूनही काय म्हणते की सरकारने आमचा जो मानधन आहे तो पाच महिन्यापासून दिलेला नाही. मला हे मी हे म्हणत आहे की आज माझी जी व्यथा आहे ते सर्व आशांची आणि सर्व गटप्रवर्तकांची आहे. आज मला हे सांग, मी सरकारला हेच विचारते की आज मी ह्या माझ्या छोट्याशा बाळाला घेऊन जेव्हा मी गृहभेटी करून राहिली एवढ्या उन्हे तान्हेमध्ये, तर मी माझ्या मुलांना व माझ्या परिवाराला मी कसं जगू? माझा हाच प्रश्न आणि हा माझा प्रश्न सरकारने सॉल्व्ह करायला पाहिजे.
येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीसंदर्भात उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केले असून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येणाऱ्या काळात शिवसेनेचा भगवा मुंबई महापालिकेवर फडकवायचा आहे. त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनानुसार आम्ही तयारीला देखील लागलो. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना युती संदर्भात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काय घ्यायचा तो निर्णय घेतीलच, असे सुरेश पाटील यांनी सांगितले आहे.
ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा परत एकदा मुंबई महानगरपालिकेवर फडकवायचा आहे आणि त्या संदर्भात उद्धवजींनी आम्हाला सर्व माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही आता तयारीला लागलो.
युती संदर्भात देखील भाष्य केल्याचं सूत्रांनी काय केले, काय युती संदर्भात काय भाष्य केलं का, काय सांगाल?
साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा ज्या पद्धतीने ते महायुतीमध्ये लढतायत तर आपणही युतीमध्ये कुठल्या लढायचं का? तर आम्हाला माजी नगरसेवकांना त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर सगळ्यांचा होकार आला की युतीचा निर्णय तुम्ही घ्यायचा, ज्यांच्याबरोबर कोणावर युती करायची आहे ते पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेब घेतील, त्याची अंमलबजावणी आम्ही करू.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या पालखी सोहळा आज पार पडला असून ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हा हरिनामाचा जयघोष सर्वत्र दुमदुमला. दरवर्षी लाखो भाविक पंढरपूर वारीमध्ये सहभागी होतात. पंढरपूर वारी किंवा आषाढी वारी ही महाराष्ट्रातील सर्वात पूजनीय आणि शतकानुशतके जुनी तीर्थयात्रा असून दरवर्षी देहू येथील तुकोबांची आणि आळंदीहून ज्ञानोबांची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी जाते. आज तुकोबांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान देहू येथून पार पडणार असून राज्यभरातून वारकरी देहू नगरीत दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच वारकऱ्यांनी मंदिरामध्ये गर्दी केली आहे. प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झाली असून सायंकाळी पाचच्या सुमारास तुकोबांच्या पालखीचे प्रस्थान होईल. शिवसेना ठाकरे गट बैठक तसेच उद्धव ठाकरेंची मुंबईतील माजी नगरसेवकांसोबत बैठकीत विनोद घोसाळकर, तेजस्वी घोसाळकर यांचीही मातोश्रीवर उपस्थिती होती. तसेच या बैठकीत प्रगती पुस्तकांचा आढावा घेण्यात आला. आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे या हेतूने ही बैठक असून जे निष्ठावंत आहेत ते पक्षात आहेत आणि आमचं काम सुरूच आहे. महापालिका निवडणुका कधीही जाहीर होतील त्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली.
यांनी जी बैठक या ठिकाणी झाली, एक बैठक सेना भवनवर या ठिकाणी घेतली होती, दुसरी बैठक आज या ठिकाणी घेतली. कार्यरत राहा, कळलं ना, असा संदेश साहेबांनी या ठिकाणी दिला. तुमच्या कामाची प्रगती काय नगरसेवकांच्या, कळलं ना, त्या प्रगती पुस्तकाचा पण त्यांनी एकदा आढावा या ठिकाणी घेतला, कळलं ना, कोण येऊन कोण जाऊ, कळलं ना. अशा बाबतीमध्ये कुठेतरी आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे या एका हेतूने साहेबांनी आज नगरसेवकांची बैठक या ठिकाणी घेतली.
काँग्रेसच्या वतीने ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हास्तरीय बैठक व ब्लॉक निहाय आढावा याचे नियोजन करण्यात आले असून यावेळी कोकण प्रभारी यू बी व्यंकटेश यांची उपस्थिती होती. यावेळी भिवंडी, कल्याण, बदलापूर, शहापूर, मुरबाड, अंबरनाथ येथील पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष काँग्रेस दयानंद चोरगे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
का पदाधिकारियों का पदाधिकारियों का बैठक हुई, जिसमें आने वाले चुनाव के लिए कैसा लड़ना, संगठन कैसा मजबूत करना, अपना राय क्या रहना, इसका चिंतन मंथन हुआ। अपना आचार विचार सब लोग प्रकट किए और आने वाले दिनों में कांग्रेस कार्यकर्ता हर जगह घर घर जाके ये महायुति सरकार का जो भी भ्रष्टाचार सरकार चल रहा है, इसका हर मुद्दा घर घर में पहुंचा के कैसा ये लोग ने महाराष्ट्र को दबा रहे करके बताने का काम करने का काम करता है। नहीं, पार्टी मजबूत है, पार्टी ऐसा है कि कांग्रेस पार्टी मजबूत है। वो लोग कुछ गद्दार काम करके, कुछ ई वी एम करके ऐसा आ, सत्ता में आए हैं। अभी लोगों को सब मालूम पड़ गया है। देखो, लाडली बहना बोले दो हजार एक सौ किए क्या, ये पंद्रह सौ देने का एक हजार है, रोज का रोज कम हो रहा है। ये सब चुनाव में आने के लिए एक चुनाव में आ रहा है, जीतने के बाद तो उनका हम दे, हम जीत गए तो जीते थे। आओ कर्नाटक में देखो, हम दे रहे, जो बोले वो दे रहे हम लोग। उधर आके चेक करो, नहीं पूछो कोई बीजेपी नेता को, हम उसका स्पेशल फ्लाइट बनाएंगे। एक बार आके स्टडी करके आंदे, जो हम दे रहे ठीक है नहीं करके। नहीं नहीं, वो सब झूठ बात है। जो भी निष्ठावंत कार्य करता है कांग्रेस उसको सपोर्ट करेगा। आज वही तय किया हमने लोग।
दोंडाईचा येथील रावल बँकेच्या अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या आरोपींच्या अर्जावर तपासी एजन्सी बदलण्याचा आदेश दिले होते त्यातील राजकुमार रावल यांच्यासह पाच आरोपींना सीआयडीने अंतिम आरोपपत्रात वगळल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केले आहे. रावल बँकेच्या भ्रष्टाचारातून जयकुमार रावल यांची आणि त्यांच्या कुटुंबियांचा आरोपपत्रातून नावे वगळण्यात सीआयडी शिफारस केल्याचा देखील आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. या प्रकरणी देवेंद्र भारतीय यांनी सीआयडी तपास करू शकत नसल्याचं स्पष्टपणे कळवलं होतं. मात्र पुन्हा त्यांनाच तपास करण्यास सांगण्यामागे मुख्यमंत्र्यांचा स्वच्छ हेतू नसून रावल बँकेच्या भ्रष्टाचार प्रकरणी आपण सर्वोच्च न्यायालयात देखील जाणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी सांगितलं आहे.
प्रकरण रावल सहकारी बँक याच्यामध्ये अठ्ठावन्न कोटी रुपयाचा फ्रॉड हे प्रकरण आहे. रिझर्व्ह बँकेने दोन हजार सहामध्ये त्यांचं लायसन्स रद्द केले, आपले यांचा व्यवहार बंद केले. दोन हजार अकरामध्ये लायसन्स रद्द केलं. सहकार खात्याचे तीन अहवाल, सी आय डीचे तीन अहवाल आणि एस आय टीचा एक अहवाल, असे सात अहवाल आहेत ज्यामध्ये रावलांना दोषी मानलेलं आहे.
आणि आता मुख्यमंत्र्यांनी तपास एजन्सी बदलल्यानंतर शेवटच्या अहवालात रावल, त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक यांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आणि जे त्यांचे कौटुंबिक शत्रू आहेत, त्यांचे सख्खे काका, त्यांना मात्र आरोपी केले आहे. कलम अशी लावली आहेत की सात वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते.
आपलं काय मत आहे की हे जे नाव वगळण्यात आले, कोणाच्या ह्याच्याने वगळण्यात?
अहो काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळेच वगळले. सहा लोकांनी अर्ज केला आणि पाच लोक आरोपीमधलं वगळले.
आता आपली मागणी आणणार.
मागणी कुणाकडे करू मी? हे न्यायालयीन प्रकरण आहे, आता न्यायालयात निकाल लागेल, याचा सर्वोच्च न्यायालयात लागेल.
मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाचा सर्वाधिक फटका संगमेश्वर वासियांना बसत आहे. ठेकेदारांचे नियोजन शून्य काम, प्रशासनाचे दुर्लक्ष, त्यामुळे थोड्याशा पावसातही संगमेश्वर एस टी स्टँड परिसर, इथल्या दुकानांचा परिसर चिखलमय बनतो. त्यामुळे एकीकडे नदीचे पाणी, दुसरीकडे चिखलाचा फटका, त्यात पर्यायी मार्ग नसल्याने इथे सतत होणारी वाहतूक कोंडी, यामुळे इथले नागरिक, व्यापारी, वाहन चालक मेटाकुटीला आले आहेत. ठेकेदाराने बेमालूपणे केलेले उत्खनन, पाणी जाण्यासाठी गटारं नाहीत, संरक्षण भिंत नाही, त्यामुळे आम्हाला हे भोगावं लागत असून आमच्या उद्रेकाची सरकार वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल इथले ग्रामस्थ करत आहेत.
तीन तीन तास इथं ट्रॅफिक होतं, दोन दोन तास ट्रॅफिक होतं. एक वेगळीच प्रसिद्धी इथं मिळाले की संगमेश्वरमध्ये ट्रॅफिकवालं गाव, प्रत्येकजण रस्ता शोधत असतो. आणि ह्या परिस्थितीमध्ये पाऊस पडल्यापासून वरून रस्त्याचं येणारं पाणी, हे जे उत्खनन केलेली माती आहे ही सगळी दुकानात जाते, तिकडून नदीचं पाणी येतं, दोघांचाही चिखल, फक्त चिखल काढणे आणि दुकानं साफ करणं, घरं साफ करणं एवढंच काम आहे. मुलांना शाळेत पाठवायचं नाही, दुकानात गिऱ्हाईक येणार नाही, अशी परिस्थिती इथं झालेली आहे. गणपतीचा सीझन येतोय, तोही सीझन अशाच प्रकारे जातो की काय, अशी वस्तुस्थिती इथं झालेली आहे. सगळा माल काल लोकांचा भिजला अचानकपणे मोठा पूर आल्यामुळं. आज ह्याला सगळ्याला जबाबदार हा चिखल. मोठ्या प्रमाणात पाणी दरवर्षी येतं, पण जो चिखल आला या चिखलामुळे जास्त मनस्ताप झालेला आहे. आणि हा सगळा हायवेचा चिखल इथं गेलेला आहे, याला जबाबदार हे हायवे डिपार्टमेंट आहे. आणि म्हणून उद्या जर लोकांनी कायदा हातात घेतला तर प्रशासन आणि हा कॉन्ट्रॅक्टर, जर उद्या काही इथं अनुचित प्रकार घडला तर प्रशासन आणि हा कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असतील.
डोंबिवलीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट या मित्रपक्षांमध्ये सुरू असलेल्या नाराजीचे पडसाद आता उघडपणे उमटायला सुरुवात झाली असून बहिणाबाई उद्यान परिसरात उभारलेल्या जाणाऱ्या वाचनालयावरून वाद पेटला आहे. भाजपाचे माजी नगरसेवक मंदार टावरे यांनी थेट सोशल मीडियावर मतलबी आणि स्वार्थी मित्रपक्षाचा जाहीर निषेध करतो असे म्हणत शिंदे गटावर निशाणा साधला आहे. या पार्श्वभूमीवर पालिका निवडणुकीच्या तोंडावर हे वाद राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम करू शकतात. तर याबाबत दोन्ही पक्षांकडून अधिकृत माध्यमांवरती बोलण्यास टाळाटाळ करत असले तरी दोघांच्या वादात आता ठाकरे गटाने उडी मारली आहे. लोकसभेपासूनच दोन्ही पक्षांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची धुसफूस सुरू आहे. आपण बघितलं असेल तर विधानसभेच्या निवडणुकीला देखील भाजप आणि शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात अंतर्गत वाद झाल्याची चर्चा लोकांमध्ये दिसत होती आणि ती येत्या महापालिकेच्या निवडणुकीला चव्हाट्यावर आलेली दिसेल. लोकांनाही कळलं पाहिजे की या दोन्ही पक्षांमध्ये आता दोन्ही पक्षांना मतदान करून काहीही उपयोग नाही. भविष्यकाळात हे दोन्ही पक्ष कधीच एकत्र राहणार नाहीत.
काय सांगाल? लोकसभा निवडणुकीपासूनच या दोन्ही पक्षांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची धुसफूस सुरू आहे. आपण बघितलं असेल तर विधानसभेच्या निवडणुकीला देखील भाजप आणि शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात अंतर्गत वाद झाल्याची चर्चा लोकांमध्ये आहे आणि याची काही माहिती आमच्याकडे देखील आहे. आणि ह्या चर्चेमुळे भाजप आणि शिंदे गटामध्ये सख्य नाही आणि दोघांमध्ये धुसफूस सुरू आहे आणि ती येत्या महापालिकेच्या निवडणुकीला आपल्याला चव्हाट्यावर आलेली दिसेल. आणि लोकांनाही कळलं पाहिजे की ह्या दोन्ही पक्षांमध्ये आता ह्या दोन्ही पक्षांना मतदान करून उपयोग नाही, कारण हे दोन्ही पक्ष एकत्र राहणार नाही भविष्य काळामध्ये.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.